काय कर टाकायचं ना, सर्फ टाकायचं त्याच्यामध्ये.
अं, पाणी ओतून सर्फ टाकून मग त्यात टाकू.
हां हां आधी टाका त्याच्यात, मी टाकते मग.
टाकू.
हां हां अरे ती वरची लाईट पण आणायची बरं का.
हम्म. आज आज आणतो.
ह्या ह्या माळा पण काढा ना, हे धूळ झाले त्याच्यावर.
नको नको, ह्या राहू दे.
अरे जरासं स्वच्छ करायलाच पाहिजेत ना ते, कसे खराब झालेत.
खाली काढू.
हां काढा. नाश्त्याला काय पोहे बनवू का?
हा, बनव.
स्वच्छता मोहीम पार्ट टू चालू आहे. बाप्पांची तयारी चालली, किती दिवस चालली आहे बघा. हळूहळू करतोय सगळं. आज सगळं काय करणार आहे, सगळ्या फुलांच्या माळा, सगळं बाहेरचा डोअर, तिथल्या सगळ्या वेली, ते सगळं क्लीन करायचं चाललंय. आणि झाडांना खत घालायचं आहे, लाईट काही लाईट्स खराब झाल्यात ते आणायचे आहेत. येत आहे का तिथे, दिसतंय का? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. त्याला झाडाला तुम्हाला हे देऊ का? हे सगळं काढा काढा, माझ्याकडे द्या. ओके.
हार काढायचा होता.
कौलं पण हां स्वच्छ केली पाहिजेत, हार पण काढा, सगळं स्वच्छ करायचं आहे. शू रॅक वगैरे सगळे क्लीन करायचे आहेत आता. नको असलेले शूज काढून टाका, किती शूज झाले आहेत ते इकडे. एवढं सगळं आहे, सर्फनी स्वच्छ करणार मी ह्या सगळ्या वेली फुलं, कारण बाहेर आर्टिफिशियलच लावली होती ना दरवाजाच्या इथे. गरम पोहे खाओ, असंच आमचं काम असतं.
पोहे.
थोडा ब्रेक, थोडं काम. टेन्शन घेऊन काम नाही करत आम्ही, एन्जॉय करत करायचं. जेवढं जमेल तेवढं करायचं, खूप अट्टास नाही करायचं एवढं स्वच्छ झालं पाहिजे. आपण करतोच, पण जसं जमेल तसं. नाही तर ह्यांनी केलं, ही खूप छान करते, ती खूप क्लीन करते घर, नो प्रेशर. <laughs> बसू का इकडेच? अभी इधर ही बैठती हूँ. आता पुढचा टप्पा काय आहे आपला?
पहिलं बाहेरचं सगळं साफ करून घेऊया, क्लीन करून घेऊया.
वेली सगळं झालं काढून आता.
हम्म, वेले काढल्या.
दरवाजा तो खूप मोठा आहे, वरती कौलं वगैरे आहेत, ते साफ करायला खूप वेळ जातो. आणि त्याच्यानंतर मग इलेक्ट्रिशियनला बोलवायचं आहे.
हम्म.
पडद्याचा तो रॉड करायचा व्यवस्थित. हे लाईट इथली मधली खराब झालेली आहे. अशी छोटी छोटी कामं करायची. आणि टप्पा क्रमांक तीन अजून आहे, तो शेवट आहे. हे सगळ्या भिंती सगळं स्वच्छ करणार, जी त्याच्यामध्ये खूप ताकद लागते, हो की नाही?
हम्म.
चला आता ब्रेकफास्ट करून पुढच्या कामाला लागलो. मी ती सगळी फुलं वेली सगळं म्हटलं धुवून घ्यायचं होतं, म्हणून मी एक एक सगळं काढून आतमध्ये बाथरूममध्ये नेऊन ठेवलं, भिजत घातले ते सगळे. आणि आता आम्ही म्हटलं तर हे दरवाजे स्वच्छ करायचा, सेफ्टी डोअर आणि आतला मेन डोअर. तर अहो काय केले त्यांनी, सेफ्टी डोअरचे क्लिनिंग केले आणि मी जो मेन डोअर आहे त्याच्या सगळ्या कड्या वगैरे हे सगळं स्वच्छ करायला घेतलं. आणि हा जो डोअर आहे ना, हा जेव्हा आम्ही बनवला की नाही, तो आतून लोखंडी आहे आणि त्या लोखंडाच्या डोअरवरती मग आम्ही पुन्हा त्या लाकडाच्या पट्ट्या मिस्टरांनी लावल्या, ते मजबूत होण्यासाठी, कारण नुसतं लाकडाचं मजबूत होत नाही म्हणून त्याला आतून लोखंड वापरलं होतं. मी ते सगळं आजूबाजूचं सगळं स्वच्छ केलं.
आणि अहोंनी मग ते सगळ्या वेली वगैरे काढल्या होत्या ना, मग ते सगळं तिथली वरची कौलं वगैरे स्वच्छ केली. हे बघा, अशा पट्ट्या त्याच्यावर लोखंडाच्या डोरवरती लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे तो इतकी स सोळा सतरा वर्ष झाली मजबूत आहे. सगळे रद्दी पेपर काढले, शू रॅक वगैरे सगळं म्हटलं स्वच्छ करून घ्यायचं. आज बाहेरचा डोअर, बाहेरची लॉबी हे सगळं क्लिनिंग करायचं होतं. आणि हे सण समारंभ असल्यामुळे आपल्याला कसा उत्साह येतो. बाप्पा म्हणजे तर आमच्यासाठी काय म्हणतात ना, घरामध्ये आनंद चैतन्य घेऊन येतात सगळ्यांच्याच जीवनात आपल्या. आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळं क्लिनिंग करतो मोस्टली या दिवसामध्ये. तर तो दरवाजा स्वच्छ करून झाला. झाडांमुळे ना भरपूर त्या ग्रिलच्या ह्याच्यात कचरा झाला आहे ना सगळा, ते आता सगळं क्लीन करायचं आहे. पाऊस पण काय सुरू झाला आहे. आ या बाबा चहा, टी ब्रेक. ऐक बसते आता इथेच, काय करायचं, कसला पसारा पडलाय बघा.
बस तिथेच थोडं.
पण मजा येते या पसाऱ्यात असं एन्जॉय, असं ह्याच्यात पण चहा घ्यायला मजा येते. आता टी ब्रेक, मगाशी ब्रेकफास्ट झाला, थोडी क्लिनिंग झाली, आता ही खिडकी वगैरे क्लीन करायचं आहे सगळं. आणि मग बघू जेवढं जमेल तेवढं करायचं तेवढं.
हा स्पॉट पुसून घेऊया.
हां, सोफ्याच्या मग एकदा तो झाला की मग
हा लॅम्प आणि हा स्पॉट एवढा पुसून घेऊ म्हणजे ते होऊन जाईल.
अजून जेवण काही बनवलेलं नाही आहे, याच्यातच वेळ जाणार आहे.
चहा सांगतो
चम्मच.
चहा घ्यायला या.
गणपतीची स्वच्छता असली ना की सगळे घरातले काय म्हणतात ना <laughs> असे जीव तोडून ऍक्टिव्ह होतात.
ॲक्टिव्ह असतात.
हा, म्हणजे ह्यांनीच आणला होता ना लहानपणी. हो, ते आठवी आठवीत असताना त्यांनी स्वतःहून हा गणपती आणला.
आठवीत आठवीत असताना
आमच्याकडे काय गणपती येत नव्हता, म्हणजे हट्टाने आणला. लालबागला राहायला होते तिकडे सगळे गणपती सगळ्यांच्या घरोघरी असायचे, मग आमच्या घरी का नाही म्हणून त्यांनी एवढंच आणला होता. मग आता ती सवय झाली आता इतक्या वर्षाची.
त्या आईने मोठा स्टोव आणला होता, त्या स्टोवच्या खोक्यामध्ये असं मंदिर बनवलं होतं आणि त्याच्यात ठेवलेला.
आणि लग्नानंतर मी जॉईन झाली आता. <laughs> मला पण आवडतं खूप. आमच्या घरी नसायचं ना, मग मी बघायची सगळ्यांच्या शेजारी वगैरे गणपती असे, माझी पण इच्छा असायची आपल्या घरी पण गणपती असायला हवा. मग लग्नानंतर माझी इच्छा पूर्ण आली, घरी गणपती, तोही दहा दिवसांचे बाप्पा असतात आमच्याकडे. चला टी ब्रेक संपलाय, आता उठा, नाही तर इकडेच बसून राहायची वेळ यायची. आवरायचं अजून.
टी ब्रेक झाल्यानंतर मोर्चा वळवला खिडकी स्वच्छतेकडे. त्या ग्रिलमधली सगळी धूळ घाण काढली, ती सगळं झाडून घेतलं. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता ह्या खिडकी पुसून घ्यावी. तर अहोंना मी मदत करत होते, ते स्वच्छ करत होते, मी त्यांच्या हाताखाली आपली होते काम करत.
अहोंनी मी फॅन पुसून घेतले.
कारण हाईटवाल्या माणसांचंच काम आहे. आता आमच्या हॉलची हाईट पण जरा जास्तच आहे ना, हां, नॉर्मलपेक्षा, त्याच्यामुळे ते अवघड होतं.
दहा साडे दहा फूट.
म्हणून त्या हेल्पर बायका पण म्हणतात नाही बाबा. तर मी ह्यांची असिस्टंट असते, फक्त हाताखाली द्यायच्या वस्तू घ्यायच्या आणि खालचा केअर काढायचा, कपडे स्वच्छ धुवून द्यायचे पुसायला, चहा बनवायचा मध्ये मध्ये, मग ते खुश होतात. बाकी मग हे सगळं झालं की मग खालचं स्वच्छता सगळं असतं ना, ते सगळं आता त्या वेली वगैरे धुवायच्या, ते सगळं माझं काम, बाथरूम धुणं वगैरे. नाही तर लोकांना वाटेल की नेहमीच गोष्ट, बाई नुसतीच व्हिडिओ करते.
चार फूट हाईट आहे.
मी काम करते ना हो, मी काम त्यांना माहिती आहे मी किती काम करते.
म्हणजे काय हे साठी पुसून घे चांगलं कसं.
चलो अभी हम लोग नीचे यहाँ पे हम दीवार पुसते. काळा वाटतंय ऋषी, ये कपड़ा गंदा हो गया है.
नाही घे.
अरे यार ये देख पंखा यास तो बघा, तो बघा तिकडे तिकडे
त्याने आता हे पुसलं ना, हा मग तो मी मी हे केलेलं कुठे आहे माझा बॉडी, हा मग त्याने घ्या ना.
आले हात धुवून.
आज फक्त खिडकी, मेन डोअर आणि आता हा सोफा पुढे ओढला आहे म्हणून फक्त ही भिंती आणि हा पिलर हा एवढं पुसून घेणार आहे. बाकीच्या ज्या भिंती आहेत ना त्या आम्ही नंतर करणार आहोत.
आज काय वजन उचलायचा व्यायाम नाही, आज हाच व्यायाम आहे आमचा. आज यांनी पण काय केलं नाही व्यायाम, हीच एक्सरसाइज आहे. हा परत
त्या वॉल हँगिंगमधल्या सगळ्या वस्तू काढल्या, त्या पण स्वच्छ केल्या. बारीक सारीक कामं आपण म्हणतो पण खूप असतात, आपल्याला वाटतं एवढं झालं की झालं. ते लॅम्प पुसून घेतला आणि व्हाईट लॅम्प सगळ्या बऱ्याचशा गोष्टी माझ्या घरात व्हाईट असल्यामुळे खूप म्हणजे त्याची काळजी घ्यावी लागते, सतत पुसावं लागतं.
बाबा किती घाण निघाली ही.
मग
स्वच्छ बघा किती पानं झालेत, धूळ बसतेच नाही म्हटली तरी. हॉलमधलं ठेवलं हॉलमध्येच धुवून, हे आता आकाच्या बेडमध्ये शिफ्ट करणार. लागल्या, चला आता नितळेल ते ना, स्वच्छ धूळ सुकतील पण.
हम्म. हम्म, नितळेल आता त्याचं ते.
आता या बाहेरच्या गॅलरीतल्या पण छान धुतलं, हिरवंगार झाले. आणि ही मनी प्लांट पण आता छान झाली आहे, बऱ्यापैकी फुलली आहे.
हॉलची ही बाजू क्लीन झाली. आता बाकीचा पार्ट थ्री नंतर.
आत्ताच आंघोळ झाली, सगळं जितकी होईल तेवढी स्वच्छता केलेली आहे. आता एक राऊंड बाकी आहे, बाकीचं सगळं झालंय. आणि आता इतका उशीर झालाय की कुकरला डाळ खिचडी लावली आहे, चहाचा एक राऊंड आंघोळ झालेला तो केलेला आहे. आणि आता फ्रेश वाटतं जरा क्लिनिंग झाल्याच्या नंतर. काहीतरी काम चालू आहे बाजूच्या सोसायटीत, आवाज येतोय फार. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुन्हा असेच नवीन शेअरिंग. आता बाप्पांची तयारी म्हणजे खूपच असते, दरवेळेला काही ना काहीतरी चालूच असतं. तर स्वस्त राहा, मस्त राहा, एन्जॉय करा. बाप कोणाकोणाच्या घरी बाप्पा येतात, तुमच्या पण येतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, टेक केअर.